नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
केवळ भारतातच नव्हे तर जगभरात भारतीय संस्कृतीचा प्रसार होत असून दुबईतही जगन्नाथ रथयात्रेचा भव्य सोहळा संपन्न झाला. दुबईमध्ये भारतीय संस्कृती आणि परंपरेचा अविभाज्य भाग असलेल्या भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. ओडिशा समाज युएईने आयोजित केलेल्या या पंधराव्या वार्षिक रथयात्रेत सातही अमिरातींमधून एक हजाराहून अधिक भाविक सहभागी झाले होते. स्टार इंटरनॅशनल स्कूलमध्ये झालेल्या या सोहळ्यात भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि देवी सुभद्रा यांचा पारंपरिक विधीनुसार गौरव करण्यात आला. पहांडी बीजे मिरवणुकीने आणि रथ ओढण्याच्या कार्यक्रमाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. शंभरहून अधिक कुटुंबाने छप्पन्न भोग नैवेद्य तयार केला होता. ओडिशा समाज युएईचे अध्यक्ष अमिया मिश्रा यांनी रथयात्रा केवळ धर्मच नव्हे तर आपली ओळख जपते असे मनोगत व्यक्त केले. Bureau report, A N N News Network, Mumbai.